कथा ब्रह्मांडनायकाची श्री स्वामी समर्थांची भाग एकोणीस. हो, वेळ आली होती. कार्तिक अष्टमीची ती पहाट होती. आता विजांचा चमचमाट होऊ लागला आणि ढगात होणाऱ्या गडगडाटाच्या आवाजाबरोबर योगीराजांच्या सानिध्यात श्री दत्त महाराज योगी वेशात त्या बिल्ववृक्षाखाली प्रकट झाले. श्री दत्त महाराजांच्या बरोबर आज अजूनही एक विभूती योगीराजांच्या आज्ञेवरून हजर झाली होती. ती विभूती म्हणजे महामुनी अष्टावक्र होते, ज्यांनी मातेच्या गर्भात असताना चारही वेद मुखोद्गत केले होते. याच महामुनींनी शास्त्रवेदांची चर्चा करून जनक राजाच्या बंदिवासात असलेल्या समस्त ऋषीजनांना सोडविले होते. श्री दत्त महाराज आणि अष्टावक्र मुनी श्री योगीराज तंद्रीतून बाहेर येण्याची वाट पाहत होते. डमरूचा ध्वनी आता सर्व ब्रह्मांडाला आता कंपायमान करत होता. त्या कंपनांची परिसीमा झाली होती. तक्षणी व्याघ्रावर आरूढ झालेली देवी दुर्गाही योगीराजांसमोर प्रकट झाली. शक्तीचा प्रतीक असलेला तो देवी दुर्गाभवानीचा वाघ योगीराजांच्या हातातील डमरूकडे आणि त्यातून निघणाऱ्या कार स्पंदनांकडे रोखून पाहत होता. सूर्य पूर्वेस नुकताच उगवू लागला होता. उगवत्या सूर्यबिंबाकडून एक अग्निशलाका निघाली. तिने थेट योगीराजांचे चरण स्पर्श केले आणि अग्निनारायण प्रकट होऊन हात जोडून उभे राहिले. योगीराजही आता तंद्रीतून बाहेर आले होते. डमरूचा तो आघात आता थांबला होता. सर्व देवतांनी आणि मुनिवरांनी आता योगीराजांना प्रणिपात केला. योगीराजांनीही त्यांना प्रणिपात केला. योगीराजांनी सांगितले, आज कार्तिक शुद्ध अष्टमीस एक विशेष महायोगी माझे आज्ञेवरून ह्या भूतलावर अवतारित होणार आहे. श्री दत्त महाराजांनी प्रसन्नतेने स्मित केले आणि महामुनी अष्टावक्रास विनंती केली की मुनिवरांची या कलियुगातील आपल्या अवताराची आता वेळ आली आहे, तेव्हा आता विलंब करू नये. अष्टावक्र महामुनींनी परमात्मा योगीराजांचे पादाभिवंदन केले आणि तत्क्षणी एक नवजात बालक बनून योगीराजांच्या मांडीवर प्रकट झाले. तो प्रचंड बिल्ववृक्ष सळसळू लागला. हजारो बिल्वदले वायावरती गिरक्या घेत घेत योगीराजांवर आणि त्यांच्या मांडीवरील त्या अर्भकावर पावसांच्या सरीसारखी झेपावू लागली, बरसू लागली. श्री दत्त महाराज आणि देवी दुर्गा भवानीने आपले अभयकर आशीर्वादासाठी उंचावले होते. देवी दुर्गा भवानीचे वाहन असलेला वाघही आता डोळे गरगर फिरवून ते अनोखे दृश्य पाहत होता. योगीराज त्या बाळास गोंजारू लागले.
जोजावू लागले आणि म्हणू लागले, माझा शंकर बाबा आला, माझा शंकर बाबा आला. योगीराज सांगू लागले, शंकर तुला बरेच कार्य करायचे आहे. कलियुगात वेळ कमी आणि गरज अधिक असल्यामुळे तुला एकाच वेळी सुपड्या बाबा, गौरी शंकर, देविया बाबा, जॉन साहेब, रहीम बाबा, कुंवरस्वामी, सेंट जॉन्सन, पंढरीनाथ, टोम्बो, नूर मोहम्मद खान, लहरी बाबा आणि तुझ्या पुण्य नगरीत शंकर बाबा म्हणून कार्य करायचे आहे. तुझा जन्म जसा विचित्र आहे तसेच तुझ्या सर्व दैवी लीलाही विचित्रच असतील. आज श्री दत्त महाराज स्वतः आणि श्री दुर्गा भवानी तुझे हे अवतरण पाहून तुला आशीर्वाद देण्यास उपस्थित आहेत. दीडशे वर्षांपेक्षाही जास्ती सगुणात राहून तुला नंतरही माझी धुरा पुढे चालवायची आहे. छोटा शंकर किलकाया मारून आनंदाने योगीराजांच्या मांडीवर हात पाय झाडत होता. अग्नी नारायणाने वंदन केले आणि योगीराजांना विनवणी केली, प्रभू मलाही या अद्भुत आणि विचित्र शंकर बाबांच्या लीलाप्रवासात काही सेवा द्यावी. योगीराज हसू लागले आणि म्हणाले, ठीक आहे, तूही माझ्या शंकर बाबाच्या मुखात कायम वास कर. तथास्तु. योगीराजांचे काम झाले होते. बाळ शंकरास खाली पडलेल्या असंख्य बिलवदलांच्या राशीवर ठेवून योगीराज उठले आणि दुर्गा भवानीस म्हणाले, मी नेमलेल्या चिमणाजीने माध्यानास येऊन माझ्या शंकर बाबास घेऊन जाईपर्यंत तू त्याचे सांगाती राहावे. श्री दत्त महाराज गुप्त झाले. योगीराजांनीही त्रिशूळ आणि डमरू उचलला. त्यांना परत कर्दळीवनाची ओढ लागली होती. मा दुर्गा भवानीही बाळाचे अभिष्ट चिंतून गुप्त रूपात राहून वाट पाहू लागली. अरण्यातील पाच सहा वाघ आता बिल्ववृक्षाखाली जमून बाळा भोवती बसले होते. कार्तिक शुद्ध अष्टमीची सकाळ झाली होती. चिमणाजी आणि पत्नीस रात्रभर आनंदाने झोपही लागली नव्हती. पहाट होताच दोघांनी आन्हिक उरकून शिव मंदिर गाठले. शंकरावर दुधाचा अभिषेक करून दोघे पती पत्नी दावल मलिकच्या अरण्याकडे चालू लागले. सूर्य डोक्यावर आला होता. माध्यान झाली होती. चिमणाजी व पत्नी अरण्यात पोहोचले. त्यांच्या कानावर त्या दैवी बालकाच्या किलकाया ऐकू येऊ लागल्या. आवाजाच्या रोखाने ते पुढे जाऊ लागले. त्या बिल्ववृक्षाखाली चार पाच वाघांच्या घोळक्यामध्ये बिलवदलांच्या गादीवर पहुडलेले, हात पाय मारत असलेले बालक त्यांना दिसले. त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. परंतु बाळाच्या भोवताली वाघ असल्यामुळे पुढे जाण्यास चिमणाजी धजावत नव्हता.
चिमणाजीस योगीराजांचे शब्द आठवले आणि तो धैर्याने पुढे झाला. पत्नी तिथेच उभी राहून अनिमिष नेत्रांनी पाहत होती. चिमणाजीने बाळास हळुवार उचलून घेतले आणि हृदयाशी धरले. सर्व वाघही हे पाहत होते, पण ते जागचे हलले नाहीत. चिमणाजीने त्या बाळास पत्नीच्या हाती सुपूर्द केले. त्या मातेने त्या बाळास घट्ट हृदयाशी कवटाळून धरले आणि तिला पान्हा फुटला. सर्वच अघटित, अद्भुत, विस्मयकारी, कल्पनेच्या पलीकडचे. चिमणाजी आणि पत्नी योगीराजांच्या शंकर बाबास घेऊन अंतापुराकडे चालू लागले. तोंडानी शिवजप आणि मनात ध्यान चालू होतेच. तळपता सूर्यही शंकर बाबासाठी सौम्य झाला होता. योगीराज कर्दळीवनात पोहोचले होते. सूर्य डोक्यावर आला होता आणि योगीराज अत्यानंदात गुणगुणत होते. शिवहर शंकर, नमामी शंकर, शिव शंकर शंभो, मैं कैलास का रहने वाला हूँ, मेरा नाम है शंकर, दुनिया को समाझाने आया हूँ, करले कुछ अपना घर. क्रमशः. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.